या ठिकाणी सकल वंजारी समाजच्या वतीनं जे उपोषण होत आहे वाडगाव या गावी, त्या उपोषणासाठी जे उपोषणकर्ते आहेत ते पप्पूदादा केदार आणि त्यांचे सहकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेले सर्वच समाजातील, मी सर्वांचे नाव घेणार नाही कारण वेळ भरपूर झालेला आहे, सर्वच राजकीय क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, तसेच व्यावसायिक क्षेत्रातील असेल, सर्वच समाजातील थोर प्रतिष्ठित माणसं. मित्रांनो, आज खरं तर वेळ आलेली आहे की आज आपल्याला कुठंतरी रस्त्यावर येऊन संघर्ष करण्याची या ठिकाणी गरज भासलेली आहे. आपला हा महाराष्ट्र साधू संतांची भूमी, संत श्रेष्ठ भगवान बाबा, संत श्रेष्ठ वामन भाऊ महाराज आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय लोकनेते बबनरावजी ढाकणे साहेब असतील, यांच्यापासून या वंजारी समाजाला साधू संतांची परंपरा लाभलेली आहे. अतिशय गोरगरीब, कष्टकरी, तेवढाच मायाळू आणि प्रत्येक समाजाला, प्रत्येक जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा समाज, परंतु आज कुठंतरी या समाजावरच रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि या अशा वेळ कठीण प्रसंगामध्ये आज आपले प्रतिनिधित्व करतात ते आपले तिघ बंधू, आणि या तिघ बंधू हे फक्त त्यांच्या कुटुंबाचे सदस्य नाहीयेत, तर हे आपल्या सर्व समाजातील प्रत्येक घरातील सदस्य आज या ठिकाणी आपले उपोषणाला बसलेले आहेत. आज वेळ आलेली आहे, आपल्याला आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी संघर्ष करण्याची गरज आहे. आज आपण जर शांत राहिलो तर भविष्य काळ आपल्याला कधीही माफ करणार नाही, कारण ज्यावेळेस वेळ निघून जाईल त्यावेळेस आपली पुढची पिढी विचारेल की ज्यावेळेस तुम्हाला मुंडे साहेबांना एवढं मोठं आरक्षण दिलं होतं, एवढ्या मोठ्या नोकरीच्या संधी आपल्याला दिल्या होत्या, आणि ज्यावेळेस आमच्या वाट्याचा विषय आला त्यावेळेस कुटुंबातील असतील, समाजातील असतील, प्रत्येक जे आपले थोर प्रतिष्ठित जे व्यक्ती आहेत ते झोपा काढत होते की काय, अशी शंका या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये कुठंतरी निर्माण होईल. यासाठी मी जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, परंतु आज आपण मराठी शाळेत असताना एक गोष्ट आपण सर्वांनी ऐकलेली होती की एक जर काठी असेल तर ती मोडण्यासाठी खूप सोपी जाते, परंतु ज्यावेळेस काठीचा जुडगा तयार होतो त्यावेळेस तो जुडगा तोडण्याची हिंमत कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नाही आणि कुठल्याही संघटनामध्ये नाही. आणि कोण कुठला माणूस येतोय आणि वंजारी समाजाचं आरक्षण काढून घेण्याची भाषा करतोय, आणि त्यावेळेस जर आपलं रक्त जर शांत बसत असेल तर हे निश्चितपणानं भगवान बाबा आणि वामन भाऊच्या कुळाचे रक्त निश्चितपणे नाहीये मित्रांनो. आज प्रत्येक माणूस हा पेटून उठला पाहिजे आणि हा संघर्ष कुठंतरी रस्त्यावर करण्याची वेळ आलेली आहे. आपला जर पाठीचा कणा आपल्याला जर तयार ठेवायचा असेल तर आज कोणासमोर आज आपण झुकणार कामा नाही. माझ्यासमोर आज प्रत्येक पक्षातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी आहेत. यामध्ये आपण लढाई हे कोणत्या पक्षाची नाहीये, कोणत्या जाती धर्माची नाहीये, ही फक्त आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई आपण निश्चितपणानं येणारे काळ संघटनात्मक रीतीने लढू आणि आपण निश्चितपणाने यामध्ये विजय मिळवू. मी या निमित्ताने एवढं सांगतो आणि भगवान बाबा, वामन भाऊ यांना प्रार्थना करतो की आमचे जे बंधू या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत त्यांना या लढण्याची ताकद त्यांनी द्यावी आणि या सर्व समाजाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणाने उभं राहतील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबा.
धन्यवाद.